कैकाडी समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी सोलापूरमध्ये कैकाडी समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढलेल्या या मोर्चात शेकडो समाज बांधव, महिला आणि युवकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. हैदराबाद गॅझेट लागू करा, कैकाडी समाजाला न्याय द्या अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कैकाडी समाजातील नेत्यांनी राज्य सरकारला तातडीने निर्णय घेण्याचे आवाहन करत इशारा दिला की मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल. यावेळी कैकाडी समाजातील नेत्यांनी मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे आभार मानत सांगितले की त्यांनी कैकाडी समाजाच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला आहे. हा मोर्चा शांततेत पार पडला असून सोलापूरमध्ये कैकाडी समाजाचे ऐक्य आणि हक्कासाठीचा संघर्ष पुन्हा एकदा दृश्यमान झाला.
हैदराबाद गॅजेटनुसार कैकाडी समाजाला शेड्यूल ट्राईबच्या सवलती मिळाव्यात. याचं कारण असं, ज्या हैदराबाद गॅजेट म्हणजे आजचा तेलंगणा आणि हैदराबाद याच्यामध्ये कैकाडी समाज जो आहे तो शेड्यूल ट्राईब्समध्ये आहे. तो महाराष्ट्रात रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट्सच्या नियमानुसार जे काही सुरुवातीला रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट्सचा नियम लागू होतो तो लागू महाराष्ट्रामधील कैकाडी समाजाला व्हावा. याचं कारण असं, त्या प्रांतातून या प्रांतामध्ये मराठवाडा, थोडंसं विदर्भ आणि फार इथल्या आपल्या पश्चिम महाराष्ट्रापर्यंत जे काही कैकाडी समाज होता ते म्हणजे येरकुला, तो शेड्यूल ट्राईब्समध्ये होता, तो आज इथं महाराष्ट्रामध्ये व्ही जे अ मध्ये आहे. मग तिथं जर एस टीमध्ये असेल तर एस टी इथं का नको? विशेषतः दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला जे गॅ हैदराबाद गॅजेटच्या आधाराने जे कुणबी मराठा म्हणून रिझर्वेशन जाहीर केलं त्याच्यामध्ये आम्ही येतो. आमची एकच छोटीशी मागणी आहे, हैदराबाद गॅजेटची संपूर्णपणे अंमलबजावणी जर केली तर महाराष्ट्रातील कैकाडी समाजाचा प्रश्न ॲटोमॅटिक सुटतो.